महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांची हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांच्या भेटी घेण्यासाठी जोरदार सुरुवात. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री बाबुराव पाटील कोहळीकर यांची मतदारसंघाच्या भेटी घेण्यासाठी जोरदार सुरुवात झाली आहे. प्रत्येक खेड्यामध्ये व शहरामध्ये बाबुराव पाटलांच्या नावाची चर्चा आहे. सर्वत्र आला बाबूराव, आला बाबूरावची चर्चा ऐकायला मिळत आहे. आज बाबुराव पाटील यांनी आपले व मित्रपक्षांचे कार्यकर्ते घेऊन अनेक गावांना भेटी दिल्या, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांच्यासोबत उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेवराव ससाने व doctor Ankush Deosarkar, Chitangrao Kadam sir, advocate Anilrao Mane, advocate Aditya Mane, Kisanrao Wankhede, Rohitbhau Verma, Shridhar Patil Deosarkar, Balwantrao Patil Naik, Gaju Patil Waghmare, Shankarrao Talankar, Chandu Patil Wankhede, Raju Patil Bhoyar, Parmanand Patil Kadam, police Patil Shivajirao Mane व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
7-8 दिवस बाकी आहेत. दोघे उमेदवार जवळचेच आहेत. त्या उमेदवाराला 2019ला काय परिस्थिती राहिली होती आपणाला सर्वांना माहीत आहे. 2019ला मी अपक्ष होतो आणि समोरचा जे उबाठा गटाचा उमेदवार आहे यांना 40-42 हजार, मला 61 हजार पडले होते. त्याच्यामुळं यांची सर्वांना माहीत आहे, ते काहीच करू शकणार नाही. त्याच्यापेक्षा महत्वाचं आता सन्माननीय तालुक्याचे उमरखेड विधानसभेचे आमदार नामदेवरावजी ससाने साहेब यांनी यांच्या माध्यमातून, खासदार हेमंत पाटील यांच्या माध्यमातून जे गेल्या 30 वर्षाचा आपला प्रश्न होता पेनगंगेचा, ते प्रश्न मार्गी लागलेला आहे. 7 उच्च पातळी बंधाऱ्याचे टेंडर सुद्धा झालेले आहेत. पूर्ण पेनगंगा नदी आता भरून राहणार आहे. एवढंच नाही तर या नदीवर 7 ब्रिज सुद्धा मान्यता मिळाली आहे. आज मी आवर्जून इथं सांगतो की एका हरडपून कारखेडला येण्यासाठी जवळजवळ 50 किलोमीटरचा इथून वेळ लागायचा, 50 किलोमीटर लांबून यायला लागायचं. डॉक्टर देवसरकर साहेबांचा पहिला पूल तिवरंग ते तळणी, त्याच्यानंतर दुसरा साप्ती ते दिवट पिंपरी, तिसरा पळशी ते मनुला आणि चौथा काळेश्वर ते म्हणजे लोकसहभागातून असे सुद्धा माणसं आपल्या सोबत आहेत. 7-7 दिवस नदीत झोपून राहिले, सप्ते केले आणि लोकांच्या उपयोगी असे जे की 40-40 किलोमीटरचा घेरा होता ते फक्त आज 2-4 किलोमीटर उमरखेड पडते, काळेश्वर ते म्हणजे दहागाव मार्गे. म्हणजे असे कामं करणारी माणसं आहेत आणि त्यांनी सत्तेत राहून सांगण्यासारखं कुठलंच काम आपल्याजवळ नाही. काम जर असतं तर मागच्या वेळेस 2019ला काय परिस्थिती त्यांची राहिली, काही नाही. भूलतापा दे मारायच्या, तुम्हाला माहित नसं, आणखी वेळ गेली नाही. तिकडे जा, हदगाव काही फार लांब नाही, सगळ्याला चौकशी करा. पवित्र मतदान आहे, 5 वर्षासाठी आपल्याला सालगडी लावायचा आहे. ते सालगडी कसा लावायचा आहे, त्यांनी हदगावचे आहेत, आम्ही हदगावचे आहोत. त्यांची माहिती विचारा, आमची माहिती विचारा. 24 तास आम्ही लोकांच्या सेवेत राहतो. गोरगरिबांचे प्रश्न घराणेशाही जर हटवायची असेल तरी सर्वसाधारण मंडळी बसलेली आहे, सर्वसामान्य मंडळीलाच लोकांचं हित समजू शकतो. बंधूंनो, आज जेवढा ओबीसी समाज गावात आहे तेवढे घरकुल आलेले. एक एक निर्णय पहा मोदी सरकार. कोरोना काळाच्या पासून मागचे 2.5 वर्ष आणि पुढचे 5 वर्ष 80% लोकांना मोफत धान्य, अन्नधान्य देण्याचा निर्णय किती मोठा निर्णय आहे. काँग्रेसच्या काळात गरिबी हटाव नारा फक्त नारा जाग्यावर राहिला, गरिबी कुठलीच हटली नाही. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून आपल्या बाजूला नांदेड जिल्ह्याच्या लातूरच्या एका भगिनीनं रात्री गळफास घेऊन आत्महत्या केली. बाप धडा धाई धाई रडू लागला. कारण काय होतं तर फी भरायला पैसे नव्हते. ग्रॅज्युएट झालेली मुलगी होती. अक्षरशः टीव्हीवर पट्टी चालू झाली आणि त्या मुलीनं चिठ्ठी लिहून ठेवली की माझ्यासारख्या दुसऱ्या भगिनीवर ही परिस्थिती येऊ नये. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी ती रात्री टीव्हीवरच्या खाली चाललेली पट्टी वाचली आणि तात्काळ कर्तव्यदक्ष एवढ्यासाठीच म्हणालो की तात्काळ मंत्रालयाचे म्हणजे ज्या डिपार्टमेंटचे सेक्रेटरी होते त्यांना फोन केला, संबंधित डिपार्टमेंटचे मंत्री महोदय, शिक्षण विभागात मुलींसाठी काय करता येते. रात्रीतून मंत्रालय सगळे फोन सुरू झाले आणि उद्याला एक कॅबिनेट ठेवली आणि तात्काळ निर्णय घेतला. महाराष्ट्रातल्या सर्व समाजाच्या, सर्व जाती धर्माच्या, मग ते मुस्लिम असो, दलित असो, मराठी असो, साळी माळी, कोळी, धनगर, हाटकर, कुठल्याही समाजाचा असो, संपूर्ण मुलीचं शिक्षण येणाऱ्या जून पासून 100% मोफत करण्याचा निर्णय घेतला. अतिशय छोट्या छोट्या गोष्टीसाठी अतिशय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे लक्ष ठेवून आहेत. अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत. बाजूलाच आमच्या आम्ही चार हॉस्पिटल करून घेतले. आमच्याकडे कुठलंही जरी पद नसेल तर दोन ग्रामीण रुग्णालय, एक तामसा आणि निवघा बाजारला 30 बेडचं, दोन प्राथमिक आरोग्य केंद्र, असे असंख्य कामं या माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून झाले. परंतु यांनी सत्तेत असून सुद्धा उबाठा गटाचे जे उमेदवार आहेत काही करू शकले नाही, म्हणून जनतेने त्यांची त्यांच्या जागा दाखवली. एवढंच नाही तर वडील आमदार असतेवेळेस साधे जिल्हा परिषदला सुद्धा त्यांच्या आष्टी गटात निवडून येऊ शकले नाही. 2014ला मी माझा बीफॉर्म दिला त्यांना, माझा बीफॉर्म देऊन विधानसभेत पाठवलं आणि ते सुद्धा 5 वर्षासाठी ठरलं होतं. आणि मला शेवटी बैमान झाल्यामुळं मला लोकांनीच बंडखोरी करायला लावली. मी बंडखोरी करणार नाही. गेल्या 30 वर्षापासून ग्रामपंचायतचा सरपंच, 10 वर्षे जिल्हा परिषद सदस्य, निवघा सोसायटीचा 12 वर्षे चेअरमन, आणखी 25 वर्षापासून जिल्हा परिषद आमच्या ताब्यात आहे. आणखी 25 वर्षापासून MP society जे नांदेड जिल्ह्यात पहिल्या क्रमांकाचं कर्ज वाटप करते ती सुद्धा सोसायटी आमच्या ताब्यात आहे. 10 वर्ष नांदेड म्हणजे 2 टर्म नांदेडचा जिल्हा प्रमुख, आज सुद्धा नांदेडचा जिल्हा प्रमुख हो. 2009ला विधानसभा लढवली, त्यावेळेसचे मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांच्या कारकिर्दीमध्ये हदगाव आणि पूर्ण नांदेड जिल्ह्यातला 9ला 9 विधानसभा हरल्यामुळे आम्हाला फटका बसला. आणि नंतर 2014ला शब्द दिल्यामुळं त्यांना तिकीट दिलं, निवडून आणलं, परंतु हा माणूस बैमान झाल्यामुळं त्यांना त्यांची जागा जनतेनं दाखवली, आम्ही दाखवली नाही. आणि आजही सुद्धा तेच होणार आहे. आमची लढत त्यांच्या सोबतच नाही, आमची वंचित सोबतच. तुम्हाला 4-5 दिवस बाकी आहेत, लक्षात येईल की येणाऱ्या काळामध्ये आमची लढत फक्त वंचित सोबत आहे, त्यांच्यासोबत लढतच नाही. मला सांगा कोणता वर्ग मतदान देणार आहे त्यांना? मतदारच त्यांच्या पाठीमागे नाही. त्याच्यामुळे आपल्याला कुठलीही भीती नाही. 100% नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी आपलं मत देशाला, आपलं मत देशाच्या सुरक्षेला, मला दिलेलं मत नरेंद्रभाई मोदी यांना जाणार आहे. आणि भारत हा महासत्तेकडे वाटचाल करत आहे. सगळ्या जगात भारताचं नाव पसरलेलं आहे आणि भारताची मान अक्षरशः उंचावत चाललेली आहे. आणि आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं, कोणाकडेच विजन नाही, कोणाकडे काहीच नाही, फक्त मतदान विरोध म्हणून विरोध करायलेले आहेत. कोण पंतप्रधान होणार आहे, कोण, यांच्याकडे काहीही नाही. त्याच्यामुळं यांना बळी पडायची आपल्याला गरज नाही. परत एकदा विनंती करतो, वेळ गेलेली नाही, आणखी चौकशी करा, त्यांच्या कार्यपद्धतीवर चौकशी करा, काय करतात ते, आणि आमच्या कार्यपद्धतीवर चौकशी करा. आम्ही या 1.5-1.75 वर्षात तुमचे सन्माननीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून आज पेनगंगेचा प्रश्न सुटलेला आहे. एवढा मोठा शेतकऱ्याचा 1 लाख एकर जमीन सिंचनाखाली येणार आहे. असे अनेक प्रश्न या गव्हर्नमेंटच्या काळात मार्गी लागलेले आहेत. म्हणूनच परत एकदा विचार करून 5 वर्षाचा सालदार लावायचा आहे तुम्हाला. विचार आणि परत परत करा आणि योग्य माणसाची निवड करा, एवढी विनंती करतो. परत एकदा धनुष्यबाणावर येणाऱ्या 26 तारखेला माहिती घेऊन मतदान करा, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद.